जगात आर्थिक यश मिळवण्यासाठी अनेक मार्ग सांगितले जातात. पण विचार करा, एका शंभर वर्षांपूर्वी लिहिलेल्या पुस्तकाने दावा केला होता की श्रीमंत होण्याची एक निश्चित आणि शास्त्रीय पद्धत आहे.
हो ना.
हे पुस्तक म्हणजे नाईन्टीन टेन साली वॉलेस डी वॉटल्स यांनी लिहिलेलं The Science of Getting Rich. आज आपण याच पुस्तकातील विचारांचा सखोल मागोवा घेणार आहोत. हे एका श्रोत्याने आपल्याला सुचवलं आहे.
हो, आणि हे पुस्तक म्हणजे सुरुवातीलाच लेखक अगदी स्पष्ट करतात, हे काही तत्वज्ञान सांगायला नाहीये, तर पूर्णपणे व्यवहारिक आहे, प्रॅक्टिकल.
हम्म
त्यांची भूमिका एकदम क्लिअर आहे. हे पुस्तक त्यांच्यासाठी आहे ज्यांना आधी श्रीमंत व्हायचंय.
आणि मग नंतर तत्वज्ञान करायचंय.
अगदी. त्यामुळे यातली जी विधानं आहेत ना, ती जणू काही विज्ञानाचे नियम असल्यासारखी स्वीकारा असं ते म्हणतात. विश्वास ठेवा.
बरोबर. आणि अ, याचा जो वैचारिक पाया आहे तो पण इंटरेस्टिंग आहे. ते म्हणतात हे एकेश्वरवादी म्हणजे मोनिस्टिक विचारसरणीवर आधारित आहे.
म्हणजे सगळं एकाच स्रोतातून आलंय.
एकच सर्व आहे आणि सर्व एक आहे ही कल्पना. आणि ही मूळची आपल्याकडची म्हणजे हिंदू तत्वज्ञानातली, जी त्या काळात पश्चिमेकडे हळूहळू रुजत होती.
बरोबर. तर आजच्या आपल्या विश्लेषणाचा उद्देश काय, तर वॉटल्स यांच्या मते श्रीमंतीमागे नेमकं काय शास्त्र आहे हे समजून घेणं. आपण त्यांची मुख्य तत्त्व बघूया, ती निश्चित विचार करण्याची पद्धत, मग निश्चित कृती करण्याची पद्धत, तो थोडा गूढ वाटणारा निराकार पदार्थ.
Formless substance.
हो, तेच. आणि अर्थातच कृतज्ञतेची भूमिका. यावर जरा सविस्तर बोलूया.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया वॉटल्स यांच्या पहिल्या आणि मला वाटतं थोडा धाडसी विचाराने, श्रीमंत होण्याचा हक्क. आपण अनेकदा ऐकतो की गरिबीतही मोठेपणा असतो वगैरे, पण वॉटल्स म्हणतात की नाही, खरं परिपूर्ण यशस्वी जीवन जगायचं असेल तर श्रीमंत असणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि हे फक्त भौतिक सुखासाठी नाही हं, तर मानसिक, आत्मिक आणि शारीरिक विकासासाठी सुद्धा.
नाही नाही.
हा विचारच अनेकांना सुरुवातीला धक्का देणारा असू शकतो.
हो, नक्कीच. कारण वॉटल्स श्रीमंत शब्दाची व्याख्या खूप मोठी करतात. फक्त जेमतेम गरजा भागवणं म्हणजे श्रीमंती नाही त्यांच्यासाठी.
मग काय?
तर जीवनात वाढीसाठी, विकासासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या मिळवण्याची क्षमता असणं. कमीत समाधान मानणं हे त्यांना चूक वाटतं.
चूक, पाप म्हणतात ते त्याला.
हो, पापच म्हणतात. कारण त्यांच्या मते जीवनाचा उद्देशच विकास आहे आणि विकासासाठी साधनं लागतात, वस्तू लागतात, ज्या पैशाने मिळतात.
म्हणजे श्रीमंत होण्याची इच्छा असणं हे नैसर्गिक आहे, चांगलं आहे, किंबहुना आवश्यक आहे, असं त्यांचं म्हणणं झालं.
अगदी. ही इच्छा म्हणजे काय, तर अधिक चांगलं, अधिक परिपूर्ण, अधिक विपुल जीवन जगण्याची ओढ, आपल्या अस्तित्वाचा पूर्ण विकास करण्याची प्रेरणा.
हम्म.
बघा ना, शरीर, मन आणि आत्मा या तिन्ही पातळ्यांवर आपला विकास व्हायला हवा आणि तिन्हीसाठी भौतिक साधनं लागतातच.
बरोबर. शरीराला अन्न, वस्त्र, निवारा.
मनाला पुस्तक, प्रवास, कला आणि आत्म्याच्या विकासासाठी प्रेम महत्वाचं आहे, जे इतरांना काहीतरी देण्यातून व्यक्त होतं.
आणि देण्यासाठी आपल्याकडे काहीतरी हवं.
बरोबर. म्हणून श्रीमंत होण्याचं शास्त्र समजून घेणं हे सर्वात महत्वाचं ज्ञान आहे, असं वॉटल्स ठासून सांगतात.
हा विचार खरंच पारंपरिक समजुतींना आव्हान देतोय. आता पुढची कल्पना जी आणखी क्रांतिकारी वाटते, श्रीमंत होण्याचं एक निश्चित शास्त्र आहे.
हो, सायन्स.
अगदी गणितासारखं अचूक, काही नियम पाळले की कोणीही श्रीमंत होऊ शकतो म्हणे.
हो, हाच त्यांच्या पुस्तकाचा गाभा आहे. आणि हे शास्त्र कशावर आधारित आहे? तर एका विशिष्ट पद्धतीनं गोष्टी करण्यावर.
Doing things in a certain way.
एका विशिष्ट पद्धतीनं.
हो, आणि वॉटल्स इथे खूप जोर देतात की श्रीमंती ही परिस्थितीवर अवलंबून नाहीये. म्हणजे तुमचं वातावरण कसं आहे किंवा तुमच्यात काही खास टॅलेंट आहे का, हो, किंवा बचत किंवा इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करण्यावर पण नाही.
किंवा बचत किती करता.
पण हे कसं शक्य आहे? आपण तर नेहमी बघतो की काही जणांना जास्त संधी मिळतात, काही जण जास्त हुशार असतात.
बरोबर. पण वॉटल्स नेमका हाच मुद्दा खोडून काढतात. ते उदाहरणं देतात. एकाच परिसरात, एकाच व्यवसायात दोघे काम करतात. एक श्रीमंत होतो, दुसरा गरीब राहतो.
असं होतं खरं?
हं, खूप हुशार, टॅलेंटेड लोक गरीब राहतात आणि तुलनेने सामान्य बुद्धीचे लोक प्रचंड श्रीमंत होतात. बचत करणारे कंजूस लोकही गरीब असू शकतात. म्हणजे यश कशावर अवलंबून आहे? तर गोष्टी कशा केल्या जातात यावर, त्या विशिष्ट पद्धतीने.
तर मग ही विशिष्ट पद्धत म्हणजे काय आहे नक्की? काहीतरी गुपित आहे का ते, किंवा खूप अवघड आहे?
वॉटल्सच्या मते अजिबात नाही. ही पद्धत वापरायची क्षमता कुणामध्येही आहे. ज्याला वाचता येतं, समजतं, तो कोणीही हे करू शकतो.
अच्छा.
म्हणजे विशेष शारीरिक क्षमता किंवा अगदी व्यवसाय कोणता निवडता हे पण निर्णायक नाही. अर्थात आवडीचा किंवा कौशल्याचा व्यवसाय असेल तर काम सोपं होतं, फायदा होतो.
हम्म.
पण मुख्य गोष्ट आहे त्या व्यवसायात विशिष्ट पद्धतीने विचार करणं आणि कृती करणं.
आणि पैशांचं काय? भांडवल. अनेकांचा प्रश्न असतो की सुरुवात करायला पैसेच नाहीत.
बरोबर. तर वॉटल्स म्हणतात की भांडवलाची कमतरता हा अडथळा नाहीच.
नाही.
नाही, उलट त्या विशिष्ट पद्धतीने विचार आणि कृती सुरू केली की भांडवल आपोआप येतं. भांडवल मिळवणं हा श्रीमंत होण्याच्या प्रक्रियेचाच एक भाग आहे, ती अट नाहीये.
म्हणजे अगदी गरीब माणूस पण सुरुवात करू शकतो.
हो, अगदी गरीब कर्जबाजारी माणूससुद्धा ह्या पद्धतीने सुरुवात करून श्रीमंत होऊ शकतो. सुरुवात कुठे करायची? तर आत्ता जिथे आहात तिथेच.
सध्याच्या कामातच.
ठीक आहे, हे तर अनेकांना दिलासा देणारं असेल. पण मग संधीचं काय? ऑपॉर्च्युनिटी ती खरंच सगळ्यांसाठी असते की काही मोजक्या लोकांनी बळकावली आहे?
नाही, वॉटल्स इथेही ठाम आहेत. संधीची मक्तेदारी कोणी करू शकत नाही. ती सगळ्यांसाठी आहे, फक्त तिचं स्वरूप बदलत राहतं.
म्हणजे?
त्यांच्या काळात रेल्वेचं महत्त्व कमी होऊन इलेक्ट्रिक रेल्वे, हवाई वाहतूक, शेती यात संधी होत्या. आज त्या कदाचित टेक्नॉलॉजीमध्ये वेगळ्या क्षेत्रात असतील. पण मुद्दा हा आहे की संधी नेहमी असते.
हम्म.
प्रश्न स्पर्धेचा नाहीये, तर निर्मितीचा आहे. तुम्ही दुसऱ्याकडे काय आहे यावर भांडण्यापेक्षा नवीन काहीतरी निर्माण करण्यावर लक्ष द्या. तुम्ही निर्माता आहात, स्पर्धक नाही. Creator, not competitor.
निर्मिती हा शब्द महत्वाचा वाटतोय आणि याच निर्मितीच्या कल्पनेला ते एका मोठ्या संकल्पनेशी जोडतात, निराकार पदार्थ किंवा फॉर्मलेस सबस्टन्स. ही जरा गूढ वाटते संकल्पना. काय आहे नक्की?
हो, ही त्यांच्या विचारांची एक प्रकारे आधारशिला आहे. वॉटल्स म्हणतात की जगात संपत्तीची कमतरता नाहीये म्हणून कुणी गरीब राहत नाही. सगळ्यांसाठी पुरेसा आहे.
कशाच्या आधारावर?
तर ते एका मूळ निराकार पदार्थाची कल्पना मांडतात, ओरिजिनल फॉर्मलेस सबस्टन्स. हा एक विचार करणारा पदार्थ आहे, थिंकिंग स्टफ, ज्यातून हे सगळं विश्व, सगळ्या वस्तू बनल्या आहेत.
अच्छा.
हा पदार्थ अमर्याद आहे, सगळीकडे आहे आणि तो जिवंत आहे, सर्जनशील आहे. त्याची नैसर्गिक प्रवृत्तीच आहे विस्तारण्याची, अधिक व्यक्त होण्याची. मोर लाईफ. निसर्गाचा उद्देशच आहे जीवनाची वाढ.
म्हणजे हा एक प्रकारचा वैश्विक निर्मितीचा स्रोत आहे, युनिव्हर्सल सोर्स. आणि मग इथेच त्यांचं पहिलं महत्वाचं तत्व येतं की विचार हीच शक्ती आहे जी या निराकार पदार्थातून संपत्ती निर्माण करू शकते.
हो.
हे कसं होतं?
यामागे त्यांची तीन मूलभूत विधानं आहेत, जी ते म्हणतात विश्वास ठेवून स्वीकारा. पहिलं, एक मूळ निराकार विचार करणारा पदार्थ आहे ज्यातून सगळं बनतं.
हं.
दुसरं, या पदार्थातला एक विचार म्हणजे थॉट त्या विचाराने कल्पिलेली वस्तू तयार करतो.
म्हणजे विचारातून वस्तू.
हो. आणि तिसरं, माणूस आपल्या विचारात वस्तूंची कल्पना करू शकतो आणि आपला विचार त्या निराकार पदार्थावर बिंबवून, इम्प्रेस करून ती वस्तू प्रत्यक्षात आणू शकतो.
बापरे, म्हणजे आपल्या विचारांमध्ये प्रचंड शक्ती आहे. पण मग हे इतकं सोपं असेल तर सगळेच श्रीमंत का नाहीत?
बरोबर, कारण वॉटल्स म्हणतात यासाठी विशिष्ट पद्धतीने विचार करणं लागतं आणि हेच सगळ्यात कठीण काम आहे.
म्हणजे काय नक्की?
म्हणजे बाहेर परिस्थिती कशीही दिसो, आजारपण दिसो, गरिबी दिसो, अडचणी दिसोत, मनात मात्र आपल्याला जे हवंय, जे सत्य आहे, म्हणजे आरोग्य, संपत्ती, यश, त्यावर पूर्ण विश्वास ठेवणं सतत.
हे तर खूप अवघड आहे.
हो, हे जे तीन मूलभूत प्रस्ताव सांगितले त्यावर पूर्ण अढळ विश्वास ठेवणं, absolute acceptance of this faith, ही श्रीमंत होण्याच्या शास्त्रातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे.
कोणतीही शंका किंवा नकारात्मक विचार हे सगळं बिघडवतात.
म्हणजे विचारांची स्पष्टता आणि त्यावरचा ठाम विश्वास. मग श्रीमंत होण्याची नुसती इच्छा असणं पुरेसं आहे का, की ती इच्छा चुकीची आहे, जसं काही लोक मानतात?
वॉटल्सच्या मते ही इच्छा केवळ पुरेशी नाही, तर ती आवश्यक आणि नैसर्गिक आहे, अजिबात चुकीची नाही.
अच्छा.
उलट ही इच्छा म्हणजे काय, तर अधिक परिपूर्ण, अधिक विकसित जीवनाची ओढ, मोर लाईफची नैसर्गिक ओढ. आणि ही ओढ त्या निराकार पदार्थाच्या स्वतःला व्यक्त करण्याच्या इच्छेशी जुळणारी आहे.
म्हणजे देव किंवा तो पदार्थच इच्छितो की आपण श्रीमंत व्हावं.
हो, एक प्रकारे, कारण आपल्या माध्यमातूनच तो स्वतःला जास्त चांगल्या प्रकारे व्यक्त करू शकतो.
आणि इथे परत तो स्पर्धा नाही, निर्मिती हा मुद्दा येतो का?
हो, अगदी. तुमची इच्छा फक्त स्वतःपुरती नसावी, तर सगळ्यांसाठी अधिक जीवन, अधिक विकास अशी असावी. स्पर्धात्मक विचार टाळायला हवा.
म्हणजे इतरांकडनं हिसकावून घेण्याचा विचार नको.
अजिबात नको, कारण तुम्ही निर्माता आहात, स्पर्धक नाही. निराकार पदार्थाचा पुरवठा अमर्याद आहे, त्यामुळे कोणाकडून काही घ्यायची गरजच नाहीये. तुम्ही फक्त नवीन निर्माण करताय. वॉटल्स त्या काळातल्या रॉकफेलर, कार्नेगी वगैरेंना यशस्वी मानतात, पण स्पर्धेवर आधारित व्यवस्थेचे अचेतन एजंट म्हणतात आणि सांगतात की आता निर्मितीचं युग येत आहे.
हां, निर्मितीचा विचार खूप पॉवरफुल आहे. आता याच विचार प्रक्रियेत कृतज्ञतेचं म्हणजे ग्रॅटिट्यूडचं काय स्थान आहे? वॉटल्स यावर खूप भर देतायत असं दिसतंय.
कृतज्ञता हा या शास्त्राचा खूप महत्वाचा भाग आहे. वॉटल्स म्हणतात की त्या निराकार बुद्धिमत्तेशी, फॉर्मलेस इंटेलिजन्सशी सुसंवादी नातं जोडण्याचा कृतज्ञता हा एकमेव मार्ग आहे.
एकमेव मार्ग?
हो. कृतज्ञता म्हणजे काय, तर तीन गोष्टी. एक, एका मूळ हुशार पदार्थावर पूर्ण विश्वास ठेवणं, ज्यातून सगळं चांगलं येतं. दोन, तो पदार्थ तुम्हाला हवं ते सगळं देऊ शकतो आणि देतोय यावर विश्वास ठेवणं. आणि तीन, खोल प्रामाणिक कृतज्ञतेच्या भावनेतून सतत त्या स्रोताशी जोडलेलं राहणं.
पण त्यांनी होतं काय नक्की? ती फक्त एक चांगली भावना आहे की त्याचा काही प्रॅक्टिकल उपयोग आहे?
त्याचा खूप मोठा व्यावहारिक उपयोग आहे. वॉटल्स म्हणतात की कृतज्ञतेचा नियम आहे, जशी क्रिया तशी प्रतिक्रिया. कृतज्ञता तुम्हाला त्या आशीर्वादाच्या निर्मितीच्या स्रोताच्या जवळ नेते.
हं.
ती तुमचा विश्वास वाढवते. आणि महत्त्वाचं म्हणजे असमाधान, निराशा, मत्सर यासारखे नकारात्मक विचार जे तुम्हाला त्या स्रोतापासून तोडतात, त्यांपासून दूर ठेवते.
अच्छा.
आणि वॉटल्स सांगतात की फक्त मिळालेल्या चांगल्या गोष्टींसाठी नाही, तर सगळ्या गोष्टींसाठी कृतज्ञ राहा. अगदी नकारात्मक वाटणाऱ्या व्यक्ती आणि परिस्थितीबद्दल सुद्धा.
हे कसं?
कारण त्याही नकळतपणे तुमच्या विकासाला मदत करत असतात.
कृतज्ञता तुम्हाला हे बघायला शिकवते की सगळं काही एकाच स्रोतातून येतंय आणि पुरवठा कमी आहे हा चुकीचा विचार दूर होतो.
म्हणजे कृतज्ञता विचारांना योग्य ट्रॅकवर ठेवते. विचारांच्या बाबतीत अजून एक गोष्ट वॉटल्स सांगतात आपल्याला, नक्की काय हवंय याचं स्पष्ट चित्र, मेंटल इमेज.
अगदी. अस्पष्ट इच्छा पुरेशा नाहीत. तुम्हाला काय हवंय याचं एकदम स्पष्ट आणि निश्चित मानसिक चित्र, clear and definite mental picture तयार करणं आणि ते सतत मनात ठेवणं गरजेचं आहे.
नुसतं चित्र बघायचं?
नाही नाही, नुसतं चित्र पाहणं म्हणजे दिवास्वप्न बघणं नाही. त्या चित्रामागे दोन गोष्टी हव्यात. एक, ते प्रत्यक्षात आणण्याचा ठाम उद्देश, पर्पज, आणि दुसरं, ते आधीच आपलं झालंय किंवा होणारच आहे हा दृढ अढळ विश्वास.
Unwavering faith.
म्हणजे फक्त कल्पना नाही, तर उद्देश आणि विश्वास पण हवा.
बरोबर.
आणि इतकंच नाही, मानसिक पातळीवर त्या गोष्टींचा उपभोग घ्यायला सुरुवात करा, जणू त्या मिळाल्या आहेत.
उदाहरणार्थ?
समजा नवीन घराची कल्पना करताय, तर मानसिकरित्या त्या घरात वावरा, तिथल्या वस्तू वापरा. नवीन यश हवंय तर ते मिळाल्यावर कसं वाटेल ते अनुभवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यासाठी आत्ताच कृतज्ञता व्यक्त करा, जणू ते मिळालंच आहे.
बापरे.
हो, हे अधूनमधून प्रार्थना करून नाही साधणार. सतत हा दृष्टिकोन, हा उद्देश आणि हा विश्वास टिकवून ठेवायचा आहे.
हे सगळं झालं विचारांबद्दल. स्पष्ट चित्र, विश्वास, उद्देश, कृतज्ञता. पण वॉटल्स इथेच थांबत नाहीत. ते कृतीवर पण तितकाच भर देतात. नुसते विचार करून नाही चालणार.
अगदी बरोबर.
हं.
विचार ही पहिली पायरी आहे, पण कृतीशिवाय अपूर्ण आहे.
हं.
विचाराने गोष्टी तुमच्याकडे यायला लागतात, पण तुमच्या कृतीने तुम्ही त्या स्वीकारता, प्रत्यक्षात आणता.
हं. हं. हं.
नुसते विचार करून सोनं आपोआप खिशात येणार नाही, कृती पाहिजे.
हं.
आणि कृती कधी करायची?
कधी?
आत्ता.
हां.
नाव.
हं.
भूतकाळात काय झालं याचा विचार नाही, भविष्यात करीन असं नाही. आज या क्षणी जी कृती शक्य आहे ती करायची.
पण कोणती कृती? समजा सध्याची परिस्थिती बदलायची असेल तर?
वॉटल सांगतात, सध्याच्या व्यवसायात सध्याच्या परिस्थितीच कृती सुरू करा.
हं. हं.
परिस्थिती बदलायची वाट बघू नका.
कृतीने परिस्थिती बदलायची?
हो, तुमच्या विशिष्ट पद्धतीच्या कृतीनेच परिस्थिती बदलेल.
हं.
तुमचे विचार योग्य संधी, योग्य माणसं तुमच्याकडे आणतील आणि तुमची कृती तुम्हाला त्या संधींपर्यंत पोचवेल.
हं. म्हणजे नोकरी बदलायची असेल तर?
तर सध्याच्या नोकरीतच विशिष्ट पद्धतीने काम सुरू करा, म्हणजे पूर्ण क्षमतेने प्रगतीच्या उद्देशाने काम करा.
हं.
आणि त्याच वेळी हव्या असलेल्या नोकरीची स्पष्ट कल्पना आणि विश्वास मनात ठेवा.
कृती करताना इच्छाशक्ती, will power, त्याचा वापर कसा करायचा यावर पण ते बोलतात ना?
हो, महत्वाचा मुद्दा येतो. ते सांगतात की इच्छाशक्ती फक्त स्वतःवर वापरा, म्हणजे स्वतःला योग्य विचार करायला, योग्य कृती करायला लावण्यासाठी.
इतरांवर नाही.
नाही, आपली इच्छाशक्ती कधीही इतरांवर किंवा वस्तूंवर लादू नका.
कोणाला तरी आपल्या मनाप्रमाणे वाढायला भाग पाडणं किंवा परिस्थितीवर जबरदस्ती करणं हे चुकीचं आहे. ते निर्मितीच्या तत्वाच्या विरोधात जातं.
आणि कृती करताना काय टाळायचं?
नकारात्मकता. भूतकाळातल्या अडचणी, गरिबी, अपयश याबद्दल बोलू नका, विचारू नका. निराशावादी गोष्टी वाचू नका, चर्चा टाळा. जगाकडे घडणारं वाढणारं म्हणून बघा. अपयशाची शक्यता मनात आणू नका.
हम्म.
वॉटल्स तर म्हणतात की गरिबीचा अभ्यास करण्यापेक्षा किंवा त्यावर हळहळण्यापेक्षा संपत्तीवर लक्ष केंद्रित करा. इतरांना मदत करायची असेल तर उत्तम मार्ग म्हणजे स्वतः निर्मितीच्या मार्गाने श्रीमंत व्हा आणि त्यांनाही तो मार्ग दाखवा.
तर कृती करायची आहे, आत्ता करायची आहे, नकारात्मकता टाळून करायची आहे. पण ती कृती कशी असावी? खूप कष्ट करायचे का?
नाही. वॉडल्स जास्त तास काम करण्यावर किंवा नुसत्या कष्टावर भर देत नाहीत. ते कार्यक्षम कृती महत्वाची मानतात, इफिशियंट ॲक्शन.
म्हणजे?
म्हणजे प्रत्येक दिवशी जे करता येईल ते सगळं काम करा, पण प्रत्येक काम यशस्वीपणे आणि कार्यक्षमतेने करा, सक्सेसफुली. नुसतं काम उरकू नका.
ओके.
प्रत्येक कृतीमध्ये शक्ती घाला. म्हणजे तुमची दृष्टी, तुमचा विश्वास, तुमचा उद्देश हे सगळं त्या कृतीत उतरावा. प्रत्येक यशस्वी कृती ही पुढच्या मोठ्या यशाचा दरवाजा उघडते.
आणि आपल्या कृतीतून इतरांवर काय प्रभाव पडायला हवा?
वॉडल्स याला वाढीचा प्रभाव म्हणतात, इम्प्रेशन ऑफ इन्क्रीज.
हम्म.
तुमच्या प्रत्येक व्यवहारात, प्रत्येक संवादात लोकांना तुमच्याकडून वाढीची, विकासाची प्रेरणा मिळायला हवी.
त्यांना वाटलं पाहिजे की आपल्या संपर्कात आल्याने त्यांचा फायदा होईल. हो. त्यांना असं वाटलं पाहिजे की तुमच्याशी जोडल्या गेल्याने त्यांचीही वाढ होईल. यासाठी तुम्ही नेहमी लोकांना त्यांच्याकडून घेतलेल्या पैशांपेक्षा जास्त उपयोगिता मूल्य द्या.
अच्छा.
म्हणजे त्यांना तुमच्याकडून जे मिळतं त्याचा त्यांना जास्त फायदा व्हायला हवा. पण हे करताना बढाई मारू नका. तुमच्या कृतीतून आणि आत्मविश्वासातून हा प्रभाव आपोआप यायला हवा. सत्ता मिळवण्याचा मोह टाळा, तो स्पर्धात्मकतेतून येतो.
ही तत्व खूप व्यापक वाटतात. ही फक्त बिझनेस करणाऱ्यांना लागू होतात की अजून कोणाला?
नाही, वॉटल्स स्पष्ट करतात की ही सगळ्यांना लागू होतात. व्यावसायिक, नोकरदार, डॉक्टर, शिक्षक, वकील, कलाकार, अगदी रोजंदारीवर काम करणाऱ्या मजुराला सुद्धा.
खरंच?
हो, प्रत्येकाने आपापल्या सध्याच्या कामातच प्रगतीची दृष्टी, विश्वास आणि उद्देश ठेवून प्रत्येक काम कार्यक्षमतेने आणि यशस्वीपणे करायला हवं. मालकाला खुश करण्यासाठी नाही, तर स्वतःच्या प्रगतीसाठी.
हम्म जो माणूस आपल्या सध्याच्या जागेपेक्षा मोठा होतो, म्हणजे more than fill his present place, म्हणजेच जास्त क्षमतेने काम करतो, त्याला प्रगतीची संधी आपोआप येतात.
छान. म्हणजे विचार आणि कृती दोन्ही पातळ्यांवर विशिष्ट पद्धतीने वागायचंय. आता आपण ह्या सगळ्या चर्चेचा एकदा एकत्रित आढावा घेऊया का?
नक्कीच.
तर वॉटल्स एका निश्चित, जवळपास शास्त्रीय वाटावी अशा पद्धतीने श्रीमंत व्हायचा मार्ग सांगतात. यात काय काय येतं?
हं.
तर एका मूळ विचार करणाऱ्या निराकार पदार्थावर विश्वास, आपल्या विचारांच्या शक्तीचा वापर करणं, म्हणजे स्पष्ट मानसिक चित्र, दृढ विश्वास, ठाम उद्देश.
हां. बरोबर.
या विचारांना कृतज्ञतेची जोड देणं, जी आपल्याला त्या निर्मितीच्या स्रोताशी जोडून ठेवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त विचार नाही तर कृती.
वर्तमान क्षणातली कृती.
हो, वर्तमान क्षणात, सध्याच्या परिस्थितीतच शक्य असलेली प्रत्येक कृती पूर्ण क्षमतेने, यशस्वीपणे आणि कार्यक्षमतेने करणं.
सतराव्या अध्यायात याचा एक चांगला सारांश आहे ना?
हो हो अगदी. त्यातले मुख्य मुद्दे पुन्हा एकदा सांगतो. एक विचार करणारा पदार्थ आहे जो आपल्या विचाराप्रमाणे गोष्टी निर्माण करतो. स्पर्धात्मकतेकडून निर्मितीक्षम मानसिकतेकडे जा. कृतज्ञतेने त्या निराकार बुद्धिमत्तेशी एकरूप व्हा. हव्या असलेल्या गोष्टींचा स्पष्ट मानसिक चित्र बनवा. ते विश्वास, उद्देश आणि कृतज्ञतेने मनात धरा.
हं.
वर्तमान क्षणी सध्याच्या परिस्थितीत प्रत्येक दिवशी शक्य असलेलं सर्व काम यशस्वी आणि कार्यक्षम पद्धतीने करा. सध्याच्या भूमिकेपेक्षा अधिक योगदान द्या. प्रत्येक व्यवहारात रोख मूल्यापेक्षा जास्त उपयोगिता मूल्य द्या आणि वाढीचा विचार प्रसारित करा.
आणि याचं पालन करणाऱ्या व्यक्तीचं काय?
वॉटल्स खात्री देतात की ह्या सूचनांचं तंतोतंत पालन करणारी व्यक्ती निश्चितपणे श्रीमंत होईल. किती श्रीमंत होईल हे कशावर अवलंबून असेल? तर दृष्टी किती स्पष्ट आहे, उद्देश किती स्थिर आहे, विश्वास किती दृढ आहे आणि कृतज्ञता किती खोल आहे.
हे पुस्तक एकोणीसशे दहाचं आहे. त्याची भाषा, निराकार पदार्थ वगैरे संकल्पना आज कदाचित थोड्या वेगळ्या वाटू शकतील.
हो, कदाचित गूढ वाटू शकतील.
तरीही यातली काही मूळ तत्व, जसं की स्पष्ट ध्येय ठेवणं, सकारात्मक दृष्टिकोन, कृतज्ञता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुसतं न बसता सतत कार्यक्षम कृती करणं, ही आजही अनेकांना पटण्यासारखी आणि उपयुक्त वाटू शकतात. हे एका विशिष्ट गृहीतकांवर आधारलेलं एक प्रॅक्टिकल गाईड आहे.
नक्कीच. आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया का?
हो, नक्कीच.
वॉटल्सच्या मते आपल्या वैयक्तिक विचारांमध्ये इतकी शक्ती आहे की ते आपल्यासाठी वस्तू आणि परिस्थिती निर्माण करू शकतात. जर हे खरं असेल तर विचार करा, आपल्या सगळ्यांच्या एकत्रित म्हणजे सामूहिक विचारांचा आपल्या जगावर, आपल्या समाजावर, आपल्या ग्रहावर काय परिणाम होत असेल?
हम्म.
आपण सगळे मिळून नकळतपणे कोणती वास्तवता निर्माण करत आहोत? विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. या विचार प्रवर्तक स्रोतावर सखोल चर्चा करण्याची संधी दिल्याबद्दल आमच्या श्रोत्यांचे मनपूर्वक आभार.